नमस्कार मित्रांनो, try this by Priti या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि प्रेम म्हणजे काय, प्रेमाची व्याख्या कशी करावी? तर प्रेम म्हणजे काय, कितीही जवळ जाणार असेल तरी गाडी सावकाश चालव आणि पोहोचल्यावर फोन कर असे आईचे काळजीचे बोल म्हणजे प्रेम. दिवाळीला स्वतःसाठी साधे कपडे घेता मुलामुलींसाठी त्यांच्या पसंतीचे महागातले जीन्स आणि कपडे घेणारे बाबा म्हणजे प्रेम. कितीही मस्ती केली व रात्री लेट झाले तरी आईबाबांना न सांगता हळूवार दार उघडणारे आजी आजोबा म्हणजेच प्रेम. कितीही वाद झाले तरी जेवलास का अशी विचारणारी बहीण म्हणजेच प्रेम. पगार कितीही कमी असेल तरी दिवाळीत भाऊबीजला बहिणीच्या पसंतीचे घड्याळ देणारा भाऊ म्हणजे प्रेम. आणि या सर्वांची काळजी घेऊन स्वतःची काळजी न करता सकाळी पहाटे उठून जेवणाचा डबा बनवणारी बायको म्हणजे प्रेम. कुणाचा रिप्लाय येवो अगर ना येवो तरीही नियमितपणे मेसेजेस पाठवीत राहणारा मित्र म्हणजेच प्रेम, म्हणजेच प्रेम. धन्यवाद.